यानंतरची बातमी आहे सांगलीच्या राजकारणासंदर्भातील. Congress राशप जागेच्या वादामध्ये शिवबाठानं उडी घेतली आहे. चंद्रहार पाटील यांनी मविआला इशारा दिलाय. सांगली विधानसभेमध्ये शिवबाठा दोन जागा लढवणार असल्याचं Congress राशप जागेच्या वादामध्ये आता चंद्रहार पाटील यांनी मविआला हा इशारा दिलेला आहे. Congress राशप जागेच्या वादात शिवबाटानं उडी घेतली आणि यामध्ये चंद्रहार पाटील यांनी आता मविआला हा इशारा दिलाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. सांगलीहून दीपक चव्हाण आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. दीपक, आपण पाहतोय चंद्रहार पाटील यांनी लोकसभेला देखील एक महत्त्वपूर्ण भूमिका या ठिकाणी बजावलेली होती, मात्र आता पुन्हा एकदा मविआमध्ये धुसफूस सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. चंद्रहार पाटील यांनीच आता इशारा देऊन टाकलाय. काय सविस्तर तपशील कळत आहेत?
नक्कीच लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर सांगलीमध्ये मविआचे उमेदवार हे खुद्द चंद्रहार पाटील होते आणि या ठिकाणी Congress असो किंवा राष्ट्रवादी असो यांनी प्रॉपरली काम केलं नाही असा आरोप त्यांनी आजही केलेला आहे आणि प्रत्यक्षात सुद्धा तसंच वातावरण निर्माण झालं. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर आता पुन्हा एकदा Congress आणि राष्ट्रवादी हे वेगवेगळ्या पद्धतीनं सांगलीतील पाच जागा, आठ जागा, सात जागा अशा वेगवेगळ्या जागा लढवण्याबाबतच्या वैयक्तिक घोषणा करतायत आणि यावरूनच आज चंद्रहार पाटील यांनी या दोघांचाही समाचार घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगलीमध्ये Congress राष्ट्रवादीने काम केलेलं नाही असं त्यांनी आरोप केलाय. राज्यामध्ये जे काही काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या जागा आलेल्या आहेत त्याला उद्धव साहेब उद्धव ठाकरे यांच्यामुळेच त्या जागा आलेल्या आहेत, निवडून आलेल्या आहेत असा थेट त्यांनी सांगितलेलं आहे.
अगदी
एकंदरीत हे संपूर्ण जर चित्र पाहता तर सांगलीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता ठाकरे गट पुन्हा एकदा सक्रिय झालेला आहे. ठाकरे गटाने मिरज आणि शिराळा या दोन जागा या ठिकाणी आमच्या हक्काच्या आहेत असा दावा केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आता महाविकास आघाडीमध्ये विधानसभेच्या जागा.
अगदी त्यामुळे चंद्रहार पाटील यांच्या इशाऱ्याला मविआ आता कशा पद्धतीने उत्तर देईल हे पाहावं लागेल. धन्यवाद दीपक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भात अपडेट जाणून घेऊ.